तेरा मार्च तारीख दिली. यांनी ॲडव्होकेट जनरल सराफ साहेब उभा करून गृह मंत्रालयानं ताबडतोब विधी व न्याय विभागानं मंत्रालयानं रात्रोतर उभा करून तारीख तेवीस घेतली. फडणवीस साहेबांचं आमचं शत्रुत्व आहे का? तुम्ही काम तसं करा, तुम्ही खुन्नच दाखवायले. आणि मुंबईला निघालो बंदूक का टाकायला, ती फुगे फोडायची, जेलला टाका नाही कुठं टाका, माघारी आलं तरी तेच सुरू बरं आयुष्यभर. आणि मराठी काय असते तर लाट काय असते तुम्हाला मग कळत. ते ते राजकीय बद्दल मी नाही बोलणार, उगाच आमच्या कोण बोलले म्हणून त्यांना जोडणार यातला मी नाही. किंवा भाजपचा तिकडून बोलला, नाना पटोले साहेब असं म्हणत होते म्हणून भाजपचा म्हणला म्हणून मी यांना जोडणार, यात मी मोडत नाही. मी सगळ्या पक्षातल्या नेत्यांचा सुद्धा आदर करतो, पण मराठा आरक्षणाच्या विरोधात गेला की सोडत नाही आणि सोडणार बी नाही. तुला काय करायचं तर कर, सोडणार बी नाही. फक्त आणखीन एकदा चान्स आहे, मराठ्यांचे लाट अंगावर घेऊ नका नाराजीची, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा, तुमचं आमचं शत्रुत्व नाही. हीच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. आम्हाला आरक्षणापेक्षा काही नको, तुम्ही तुमचं पडा निवडून या, वर धुऱ्या करा, आम्हाला काय देणं घेणं नाही, पण आरक्षण पाहिजे. नाही तर हॅशटॅग सुरू झाला. अहो इतक्या झटपट विधानसभा अध्यक्षांनी लगे मंजुरी पण दिली यासाठी झटपट, आणि लगे खाली टाळ्या वाजवून त्या बाकडं ठोकून लगेच सगळ्यांनी एकमत बी दाखवलं. आणि त्याच्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं बी, विधानसभा अध्यक्ष महोदय तुम्ही जी अंमलबजावणी केली, जी मंजुरी दिली त्याची तातडीने अंमलबजावणी होईल, आता थोडं मागं जा. मला वाटतं अंदाजे हिवाळी किंवा पावसाळी अधिवेशन मुंबईत सुरू होतं, त्यावेळेस जयंत पाटील साहेबांनी आणखी आणखीन एका मला वाटतं कुणीतरी मागणी केली होती, मला वाटतं छगन भुजबळांनी किंवा कुणीतरी एस आय टीची स्थापना करा. तर त्यावेळेस याच देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं, पोलीस बांधवांचा व्यवस्थित रिपोर्ट आलेला आहे, यासाठी स्थापन करण्याची आवश्यकता नाही, पण सभागृहाचं जर म्हणणं असलं तर यासाठी स्थापन करू, पण पण पोलीस अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे आम्ही सखोल चौकशी केलेली आणि काही आवश्यकता एस आय टीची नाही आहे, तसा अहवाल मला प्राप्त झालाय. मागच्या अधिवेशनात बोलतो ते मराठी काढायला लागलेत क्लेपा त्याच्या बाहेर. आणि आता एकाएकी मी दहा टक्के स्वीकारीना, तू केसेस करायला लागला, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करीना, म्हणून मी फळाफळा बोललो, एक शेतकऱ्याचं पोरग आहे बोललो, तर एका मिनिटात तो एस आय टी स्थापन केली. स्वतःच्या स्वार्थासाठी मराठ्यांच्या जातीच्या मुंडक्यावर पाय द्यायला निघालास.
शिंदे साहेबांबद्दल विश्वास आहे, आदर आहे असं म्हणता, देवेंद्र फडणवीसना मात्र तुम्ही एकेरी भाषेत बोलताय. ह्या दोन नेत्यांबद्दल तुमचं असं वागणं वेगवेगळं का बरं आहे?
सहा महिन्यात बोललो का? नाही. एक शेतकऱ्याचं पोरग गोरगरिबासाठी लढतंय, हा एका अधिवेशनात मानता यासाठीची गरज नाही, आणि दुसऱ्या अधिवेशनात खुन्नस मराठ्यांविषयी काढायची, मी काटा आहे मराठ्यांचा त्यांच्यामधला काढायचा, याला जेलमध्ये टाकायचं, याला सडाला लावायचं, नसता दहा टक्के मान्य करा, ही भूमिका बरी आहे का?
मान्य न्यायालय सांगतं रास्ता रोको करायला तुम्हाला अधिकार आहे, पण शांततेत करा आणि तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, तसा निकाल आहे. तरी दुसऱ्या दिवशी सकाळी गुन्हे दाखल होते राज्यभर पोरांवरती. आम्हाला माननीय न्यायालयाने तेरा मार्च तारीख दिली. यांनी ॲडव्होकेट जनरल सराफ साहेब उभा करून गृह मंत्रालयानं ताबडतोब विधी व न्याय विभागानं मंत्रालयानं रात्रोतर उभा करून तारीख तेवीस घेतली फेब्रुवारी. का बरं? याला नेतृत्व म्हणतात का? याला मायबाप म्हणतात का? आणि आमच्याकडून कशी अपेक्षा करता तुम्ही? तुम्ही काम तसं करा. आयुष्यात आम्ही तुम्हाला आरतुरं बोलणार नाही आयुष्यात बी. तुमचा आमचा काय शत्रुत्व आहे का? फडणवीस साहेबांचा आमचं शत्रुत्व आहे का? तुम्ही काम तसं करा. तुम्ही खुन्नच दाखवायले आणि मुंबईला निघालो बंदूक का टाकायला ती फुगे फोडायची, आता तसले गारी गारी ऐकणारा जवळ आहे. आणि मी काय भेणारातला आहे का? मी जातीसाठी उभं आयुष्य अर्पण केलंय, माझ्या कुटुंबासाठी सुद्धा वेळ दिला नाही. सगळं कुटुंब कुटुंबाची राखरांगोळी केली मी. माझा समाज कुटुंब आहे. मी मरायला भेट असतो का? जेलला टाका नाही कुठं टाका, मा घरी आलं तरी तेच सूर बरं आयुष्यभर. आणि मराठी काय असते तर लाट काय असते तुम्हाला मग कळत. तुम्हाला आणखीन बी सांगतो मी, संधी हातातून गेलेली नाही. सरकारला सगळं मायबाप म्हणून जनतेचं पाचवावं लागतं, एवढं मोठे पण अंगात लागतं आणि ते दाखवा. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते.